संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या आजच्या चौथ्या दिवशी अर्थसंकल्पावरील उर्वरित चर्चा. अर्थसंकल्पाबाबत विरोधक जाणूनबुजून दिशाभूल करत असल्याचा वित्तमंत्र्यांचा आरोप. अर्थसंकल्पात महाराष्ट्रातल्या रेल्वे प्रकल्पांसाठी 15,940 कोटी रुपयांची विक्रमी तरतूद. UPA सरकारच्या तुलनेत तरतुदीमध्ये 13 पट वाढ. रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर आजपासून लाओस देशाच्या 3 दिवसीय दौऱ्यावर. 97व्या आसियान परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीला राहणार उपस्थित. प्रलंबित खटले निकाली काढण्यासाठी आणि परस्पर सामंजस्यातून विवाद सोडवण्याच्या दृष्टीनं सर्वोच्च न्यायालयाकडून 29 जुलै ते 3 ऑगस्ट या कालावधीत विशेष लोक अदालतीचं आयोजन. महाराष्ट्र विधान परिषदेच्या शतक महोत्सवानिमित्त येत्या 29 तारखेला विधिमंडळात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या प्रमुख उपस्थितीत एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन. देशातल्या हळद उत्पादनाचं क्लस्टर करून या उत्पादनातून मराठवाडा आणि विदर्भात सुवर्णक्रांती करणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. मविआ सरकारच्या काळात भाजपा नेते गिरीश महाजन यांच्या विरोधात खोटे गुन्हे दाखल करण्यात आल्याचं सीबीआयच्या आरोपपत्रात पुराव्यासह नमूद. Devendra Fadnavis. राज्यातल्या बंद आणि अवसायनात निघालेल्या सहकारी संस्थांच्या मुद्दलाची संपूर्ण थकबाकी राज्य सरकार भरणार, उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची माहिती. मतदार यादीतून नावं गहाळ झाल्याच्या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची भाजपा शिष्टमंडळाची केंद्रीय निवडणूक आयोगाकडे मागणी. प्रख्यात नेमबाजपटू अभिनव बिंद्राला क्रीडा क्षेत्रातील ऑलिम्पिक ऑर्डर हा प्रतिष्ठेचा सन्मान, पंतप्रधानांनी केलं अभिनंदन. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष, सिद्धहस्त लेखक आणि पर्यावरण संरक्षणासाठी कार्यरत धडाडीचे कार्यकर्ते फादर फ्रान्सिस दिब्रिटो यांचं निधन. आणि राज्याच्या विविध भागात मुसळधार पाऊस. कोल्हापूर, पुणे जिल्ह्याला पावसानं झोडपलं, जनजीवन विस्कळीत.